फेशियल केलेल्याचा लुक येतोय. जे आपण फेशियल करतोय ना, त्या फेशियलचा लुक येतोय त्याचा. आणि ह्यामध्ये सात, ह्या मशीनमधून सात प्रकारचे पाणी निघते. आपले एकच प्रकारचं पाणी आपण घालायला लागलोय आणि ह्याच्यातून सात प्रकारचं पाणी काढायला लागलोय. ह्याच्यात पहिला म्हणजे साडेनऊ पी एच. साडेनऊचं पाणी पाणी आहे की नाही, हे आपण सगळ्यांना पिण्यासाठी योग्य आहे. साडेनऊ, नऊ आणि साडेआठ. साडेआठ पाणी नाही आहे, हे आपण पिण्यासाठी पण यूज करू शकतोय आणि चहा कॉफीसाठी यूज करू शकतोय. नऊचं पाणी आहे, नऊ पी एचचं पाणी आहे, ते आपण सगळं जेव जेवणासाठी आपण यूज करू शकतोय. आणि साडेनऊचं हे रेग्युलर पिण्यासाठी. हे एकाच बटनमधून हे तीन फंक्शन ऑपरेट होतात. हे क्लीन वॉटर, लहान मूल दोन महिने दीड महिन्यापासून जे आपण पाणी देतोय किंवा दीड दोन महिने एक दीड दोन वर्षापर्यंत, हे त्या मुलांना हे क्लीन वॉटर द्यायचं आहे, बेबी वॉटर, हे ब्युटी वॉटर. आणि हे स्ट्रॉंग ॲसिडिक आहे की नाही, हे स्ट्रॉंग ॲसिडिक हे हार्टसाठी आणि आपलं ह्याच्यातून वरून साडे अकरा येते ते हार्ट वगैरे, हार्टला ब्लॉकेज असतात ना, त्याच्यासाठी यूज होतोय. आणि ह्याच्यातून अडीच पेज खालून येतोय, ते आपण गार्गल करायचं. तोंड आलं, दात दुखतात, दात किडलेले आहे, त्याच्यासाठी डॉक्टर सुद्धा, डेंटिस्ट सुद्धा हेच पाणी यूज करतात. आपल्याला पहिला जे पाणी देतात ना, तेच पाणी देतात. आता साडेनऊचं ह्या पाण्याचं बघूया आपण. आपण ग्लास
स्पीकर आहे, छोटा आहे, ती बाईक आहे बरोबर.
नाही आहे, ते तेच सांगते, क्लीन त्याचं ते करते, काय प्रॉब्लेम नाही. ते ते पूर्ण मशीन ते आपलं सगळं फंक्शन जे काय आहे ते त्याचं तेच यूज करते. ठीक आहे. हे सगळे बबल्स दिसतात की नाही, हे पाण्यामध्ये हायड्रोजन आहे. हा हा आता चाळीस सेकंद राहतोय, चाळीस सेकंद नंतर डिझॉल्व्ह होत येतोय हा पाण्यातला हायड्रोजन. आता बघा किती हायड्रोजन रिच आहे बघा. असंच हे पाणी एक चाळीस पन्नास सेकंद ठेवलं आहे काय, खालून आलं काय, कमी होत आलं काय, हा जातोय. हेच लय वॉटर प्यायचं आहे आपल्याला सगळ्यात जास्त. हे पिलं तरी चालतंय आणि हे गेलं तर शंभर टक्के रिझल्ट आणणार आपल्या शरीरामध्ये. हे पूर्ण आता डिझॉल्व्ह होत येते. ते घ्या, कोण कोण पाणी प्या. काही अडचण नाही, एक लिटर पाणी पिलं तरी पण न पिल्यासारखं आहे.
सगळ्यांनी प्यावं वहिनी.
आणि हे स्ट्रॉंग ॲसिडिक आहे, दाखवतो तुम्हाला.
बॉडीसाठी खूप चांगली असते.
त्यातलं थोडं थोडं पाणी घ्या सगळीकडे.
त्यातून त्यात काय फरक आहे ते?
घ्या घ्या घ्या, बघून बघा.
सर, एका वेळा एक लिटर पाणी पिता येते, प्या तुम्ही, काय काळजी करू नका, असं काही नाही आहे.
थोडं थोडं प्या, हे पण घ्या, थोडं थोडं.
येस.
म्हणजे रेग्युलर आपण पितो तेच पाणी, रेग्युलर
तुला पाहिजे?
म्हणजे ते बघितलं तुम्हाला कळेल.
पाणी.
दोन्हीमध्ये काय फरक आहे.
ते आता साडे अकरा दिलंय तुम्हाला, ते वेगळं आहे पाणी.
जरासं घ्या, चूळ भरा.
ते स्टीलच्या ग्लासमध्ये वेगळं चांगलं औषधी पाणी आहे चांगलं.
एवढंच प्या.
हा हा हे चूळ भरायचं. आता तुम्ही तिथे बाथरूम मध्ये जावा, मग नाही तर बाहेर हे करा. बघा. नाही, हे गार्गल करायचं, फक्त चूळ भरा. बघा की, अहो बघा, त्याशिवाय टेस्ट कळणार नाही ना ते,
चूळ भरायचं फक्त बेसिंग मध्ये
ए बस नको लय प्यायचं नाही, तुला लई बोलशील नाही.
त्याशिवाय टेस्ट कसं कळणार आहे ते?
म्हणजे पो पोटात गेलं तर काही बिगडत नाही, पण ते काय घालवायचं नाही.
हा, गेलं तरी चालतंय, नाही गेलं तर चूळ भरा.
इथं बेसिन इकडे तो का की
कुणाला नको असेल तर चूळ भरा.
काय ते
कुठे कुठे?
आहेत आहे तिथं आहे.
सेम गार्गल ते हे वगैरे देतो ना, ते डेंटिस्ट वगैरे हे करतात
घेतलं तर क्लीन, जोपर्यंत होतोय तोपर्यंत त्याचं ते क्लीन करते.
बस बस. अरे तुला येतंय मग.
दात वगैरे घट्ट होतात ना नाही? दात दुखायला लागले का?
म्हणजे थोडं सॉल्टी असल्यासारखं आहे.
हां हां हां.
सेम गार्गल सारखं असते.
हा पी पी, हा पी पी पी. थुकशील, थुकू नको, प्यायचं प्यायचं. नाकाला पाणी लावलं.
एकच पाणी आहे, परंतु ह्याच्यातून सात प्रकारचं पाणी निघतं. आपलं तुमच्या पण सगळ्यांच्या नळाला एकच पाणी आलं, ह्यांच्या पण नळाला एकच पाणी आलं, फक्त मशीन डिफरंट करते.
अहो अहो
पोटशील बाबा.
मोबाईल
याचा तुम्हाला आता चार दिवसांनी डेमो दाखवणार आहे, सर्वांना डेमो बघायला मिळते.
हा, त्यावेळेला तुम्हाला सगळं म्हणजे आता ते
डेमो दाखवता.
हं.
एकदम नॉर्मल माहिती आहे ही तुम्हाला, त्यावेळेला येईल त्यावेळेला
आता मामी
नाही, गाडीवर
क्लिअर माहिती मिळेल सगळ्या.
हाय, मामा आहे सगळीकडे.
हो, नाही, पाच
काय म्हणलं काय बंद पडलं.
आंघोळ
मला तो पण
वही इधर
काय?
एवढे.
वो इधर ही है.
नाही, छान.
छान.
अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन.